अभिषेक, तुझ्यासाठी दिलेला अपूर्णांकाचं वाचन कर बरं.
चार दशांश पाच अधिक सात पूर्णांक एक अंश छेद दोन.
बरं, आता तुला सोडवायचं आहे. सोडवता येईल? बरं, सांग बरं कसं सोडवायचं आहे.
हे दोन्ही अपूर्णांक वेगवेगळे आहेत.
Very good.
दशांश अपूर्णांक हे पूर्णांकयुक्त अपूर्णांक.
हां. व्हेरी गुड. हां.
आपण याला नाही का एकाच अं, पूर्ण अपूर्णांकामध्ये अं, रूपांतर करूया.
बरं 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 क
अं, आपण या दशांश अं, रूप दशांश अं, रूपात करून घेऊया या याला.
बरं बरं, घे करून. कसं करायचं मग?
चार दशांश पाच अधिक सात पूर्णांक गुणिले
व्हेरी गुड. हां. हां. हां.
छेद अधिक अंश भागिले दोन.
छेद. हां. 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 हां, हे पूर्ण नाही नेणार, इथून नाही घ्यायचं. हां, कर मग आता.
सा सात दोन्ही चौदा, चौदा आणि पंधरा,
हां.
पंधरा भागिले दोन.
हां. हां.
अं, बे साती चौदा,
हां, व्हेरी गुड.
उरला एक, पॉईंट देऊ आणि इथं शून्य घेऊ.
हां. Very good.
बे पंचे दहा,
हां हां.
एवढं लिहून घेऊ.
झालं का?
चार चार
झालं का दशांश अपूर्णांकात रूपांतर दोन्ही अपूर्णांकाचं? व्हेरी गुड. हां.
चार दशांश पाच अधिक सात दशांश पाच, पाच आणि पाच दहा, शिल्लक शून्य, हातचाला एक, अं, सात आणि चार अकरा, अकरा आणि एक बारा पॉईंट
हां. किती आलं उत्तर?
बारा पॉईंट झिरो.
बारा पॉईंट झिरो म्हणतात का त्याला? नाही. किती आहे उत्तर मग?
बारा.
बाराच आहे. किती आहे? बाराच. व्हेरी गुड, छान. बस खाली.